कर्जत तालुक्यातील शेतीची गेली महिनाभर सुरू असलेल्या पावसामुळे मोठे नुकसान झालेलं आहे. भाताचं पीक शेतातच खराब होत असून भाताचं पीक शेतात कोसळलं असल्यानं भात पिकांचं नुकसान सध्या सुरू आहे. भाताच्या शेतामध्ये कापून ठेवलेले भाताचे पीक हे पाण्यात भिजत असल्याने शेतकरी वर्ग संकटात सापडलाय. भाताने यावर्षी एकूण क्षेत्र साधारण 6000 हेक्टर असून त्यात 5300 हेक्टर जमिनींचं नुकसान यावर्षी सततच्या पावसामुळे झालेले आहे. त्यात पावसामुळे भाताचे पीक शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत खराब होत असल्याने शेतकरी संकटात सापडलाय. या सर्व त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांची भेट घेण्यासाठी गर्दी केली होती. मात्र त्यावेळी तहसीलदार यांचे न्यायाधिकरण न्यायालय सुरू असल्याने शेतकऱ्यांना काही काळ ताटकळत तहसीलदार यांच्या कार्यालयाबाहेर थांबून होते. शेवटी न्यायालयाच्या कामकाज थांबवून तहसीलदार यांनी शेतकऱ्यांना आपल्या कार्यालयात बोलावून घेतले. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी आक्रमकपणे आपली बाजू मंडळी आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे सरकार बघणार आहे का अशी खंत व्यक्त केली. त्यानंतर शेतकरी संघटनेच्या वतीने ज्येष्ठ शेतकरी चंद्रकांत मांडे, बाळू थोरवे, मनोहर पिंगळे, उत्तम बजरंग श्रीखंडे, विश्वनाथ घारे, अंकुश शेळके, मयूर पाटील, अशोक थोरवे, वैशाली ठाकरे, महादू निकामी, मधुकर जाधव, रामचंद्र राऊत, चंद्रकांत भुसारी, सुरेश ठोंबरे, संतोष घरत, तुकाराम थोरवे, पद्माकर मोकाशी, राजेश ठाकरे, सुदाम हावळे, राजाराम बारशी, नरेश भोईर, उदय चव्हाण, पंढरीनाथ तळपे, विलास भगत, भास्कर मुने, रवींद्र मांडे, नामदेव मोदक आदी शेतकऱ्यांनी निवेदन दिले. या निवेदनात कर्जत तालुक्यातील नुकसानग्रस्त भातपीक शेतकऱ्यांना एकरी 50 हजाराचं अनुदान देण्यात यावं, तसेच शेतकऱ्यांचे नुकसान लक्षात घेता भाताच्या शेतीच्या नुकसानीबद्दल सरसकट पंचनामे करण्यात यावेत अशी मागणी शेतकरी संघटनेने केली. त्यावेळी तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी उद्या तालुक्यातील कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक आणि तलाठी यांची बैठक लावली आहे. तालुक्यातील 5265 शेतकऱ्यांचे पंचनामे झाले असून तालुक्यातील अन्य सर्व शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नुकसानीचे पंचनामे टाकत केले जातील असे आश्वासन दिले. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.